कचरा ढीगमुक्त पिंपळे गुरव अभियान अंतर्गत जनजागृती रॅलीचे आयोजन आज शनिवार दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 ते 2 या वेळेत करण्यात आले होते. रॅली सृष्टी चौकातून सुरू होऊन प्रभात नगर, भैरवनाथ नगर, अनंतनगर, वैदवस्ती, सुदर्शन नगर या मार्गे पुन्हा सृष्टी चौकात येऊन सांगता झाली. ओला व सुका कचरा वेगळा करण्याचे, प्लॅस्टिकचा वापर न करण्याचे, पर्यावरणाचे महत्त्व सांगणारे फलक हातात घेऊन जनजागृती करणाऱ्या घोषवाक्यांच्या गजरात रॅली पार पडली. कचरा गाडी येऊनही काही नागरिक अद्यापही रात्री अपरात्री, पहाटे कचरा रस्त्याच्या कडेला टाकतात, नंतर तोच कचरा कुत्री रस्त्यावर आणतात व त्याच प्लॅस्टिक पिशव्यांवरून दुचाकी घसरून अपघात होतात. त्यासाठी आम्ही जिथे कचरा पडतो त्या ठिकाणी स्वच्छतेचे महत्त्व व कचरा टाकू नये याकरिता आवाहन करणारे फलक लावून तसेच जनजागृती करणारे निवेदन ध्वनी प्रक्षेपाच्या माध्यमातून सर्वत्र वाजवत फिरवल्याचे सांगितले. मनपा आरोग्य व सफाई विभागाचे प्रभाग 29 वार्ड इन्चार्ज स्वराज कांबळे यांनी कचरा गाड्या नियमितपणे सर्व गल्ल्या व नगरात फिरतील, कचरा तुंबणार नाही याकरिता आम्ही दक्ष असून आमचे कर्मचारी रात्री उशिरापर्यंत कचरा टाकतात त्या जागी उभे राहून नागरिकांना कचरा टाकू नये, ओला व सुका कचरा वेगळा करावा याकरिता विनंती करतात असे सांगितले. या रॅलीमध्ये पिंपरी चिंचवड मनपा आरोग्य विभागाचे कर्मचारी, पुणे इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी, पिंपळे गुरव कला क्रीडा संस्कार संस्कृती समितीचे सदस्य व शिवसह्याद्री ढोल पथकाचे वादक यांनी सहभाग घेतला. व प्रणाली मॅडम तसेच आरोग्य निरीक्षक प्रणय चव्हाण, प्रकल्प सहाय्यक शांतीसागर पाटील, शुभम बेंद्रे, समाधान कांबळे, सागर नागलकर, मारुती कांबळे, जगदीश वडोदे, उर्मिला नाईक नवरे या आरोग्य कर्मचाऱ्यांचा सिंहाचा वाटा होता.